नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत की श्रीमंती येणार असे सांगणारे संकेत. हे किडे जर का तुमच्या घराच्या आसपास येत असतील तर तुमच्या घरामध्ये श्रीमंती येणार आहे. या किड्यांना माहीत असते की तुमच्या घराचं भाग्य उजळणार आहे, म्हणून हे किडे तुमच्या घराभोवती त्यावेळेस फिरत असतात. ज्याचे घर पैशाने भरणार आहे त्याच्या घरी हे किडे येणं शुभ मानलं जातं. हे जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास येणार आहे, तुमचं झोपलेलं भाग्य जागं होणार आहे. आता हे जीवजंतू कोणते आहेत ते आपण बघूया. भगवान नारायण वाहन गरुड देव आहे. देवांचे देव महादेव यांचे महानंदी आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकेयाचे वाहन मोर आहे. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीव तुम्हाला ओळखता आले तर तुमचा फायदाच होईल. त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीव येत असतील तर तुम्ही उलट असा विचार करा की तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट काळ होता तो आता संपणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये तुमची आर्थिक समस्या, तुमच्या जीवनातील अशांती सर्व समाप्त होणार आहे. आता तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. तर आपण बघूया हे कोणते जीवजंतू आहेत. पहिला म्हणजे सरडा. शकूनशास्त्रामध्ये तीन सरडे एकत्र दिसणे खूप शुभ मानले जाते. असं मानलं जातं की सरड्यांची उपस्थिती घरासाठी आनंद आणि समृद्धी आणते. परिणामी त्यांच्या सदस्यांची प्रगती होते. जर एखादा सरडा भिंतीला चिकटून राहिला तर याचा अर्थ आगामी चांगल्या बातमीचा आश्रयदाता म्हणून केला जातो. शिवाय जमिनीवर सरडा रेंगाळणे हे संपत्तीचे संपादन सूचित करते. दुसरं म्हणजे फुलपाखरू. रंगीबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगीबिरंगी सोनेरी रंगाची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल तर सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील तर त्यावेळी तुमचे जीवनसुद्धा रंगीबिरंगी होणार आहे.
यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू समृद्धी घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये वादविवाद, अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी रंगाचे फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. तिसरा संकेत म्हणजे पाल. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकलून दिलं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणं खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं तिथे दुःख येतं. पालीला मारणं खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये अशांतीला आमंत्रण मिळतं. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येत राहते व पाल घरामधील सर्व झुरळे, कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभसंकेत मानलं जातं. आणि एका पाठी जर दोन किंवा तीन पाले दिसल्या तर लक्ष्मीच्या आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार असा शुभसंकेत असतो. चौथा शुभसंकेत म्हणजे काळ्या मुंग्या. काळी मुंगी जर तुमच्या घरामध्ये येताना दिसते, शुभसंकेत घेऊन येत असते. त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडनं मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकरच चमकणार आहे असं समजलं जातं आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येणार आहे असं समजलं जातं. ज्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम्स दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे. घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून जर निघत असतील तर दक्षिण हे सुद्धा अतिशय खूप शुभ संकेत समजला जातो. दक्षिण दिशेकडे येणाऱ्या मुंग्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. श्री स्वामी समर्थ.